आघाडीचे व जनसंघर्ष विकास आघाडीचे उमेदवार, नगराध्यक्ष उमेदवार सुदर्शन कदम व महादेवी बिराजदार महिला गटातले व पुरुष गटातले संजय पाटील कोतळीकर आम्ही उभा आहे. कदम यांचे चिन्ह आहे कबशी, महादेवी बिराजदार यांचे चिन्ह आहे कपाट व कोतळीकर यांचे चिन्ह आहे कबशी. यांना आपण तिन्ही मतदारांना भरघोस मताने निवडून द्यावे. वार्डातील समस्या जे आहेत, रस्ते, पाणी, लाईट, स्वच्छता हे दररोज झाली पाहिजे. आणि मी दररोज गेली 15 वर्षे, 20 वर्षे नागरिकांच्या संपर्कात आहे. दररोज त्यांची अडीअडचणी समजून घेतो व त्यांच्या कुठल्याही कामात कमी पडत नाही आणि त्यांच्या मूलभूत गरजा ओळखून त्यांनी मला भरघोस मताने पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळे माझा विजय निश्चित आहे. आणि इथून भविष्यातसुद्धा ना जे असतील ओपन पेस असतील, डेव्हलपमेंट, बाग बगीचा यांचा मी विकास करण्याचा ध्येय आहे माझा. त्यामुळे नागरिकांनी माझ्यावर पूर्ण विश्वास ठेवून मला जनतेने स्वीकारलेला आहे. त्यामुळं कपबशी, 2 कपबशी आणि 1 कपाट या चिन्हावर आपण बटन दाबून भरघोस मताने निवडून द्यावे ही विनंती. भावी मी नगरसेवक झाल्यानंतर सुद्धा नागरिकांच्या समस्या जाणवण्यासाठी डेली आज गेली 15 वर्षे मी 9 ते 10 या वेळेत दररोज भेटीगाठी घेऊन त्यांच्या समस्या पूर्ण करतो.